लहुजी संघर्ष संघटनेतर्फे आज दिनांक 24 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता बैठकीचे आयोजन अजिंठा शासकीय विश्रामगृह येथे करण्यात आले होते. या बैठकीमध्ये लहुजी संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश बैलम यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले. आगामी काळात संघटन मजबूत करण्यासाठी व संघटनेची बांधणी करण्यासाठी या संदर्भात कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या देखील यावेळी करण्यात आला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे. या महामंडळामध्ये जे कर्ज मिळत असते त्या कर्जामध्ये गरीब लोकांना अनेक अडीअडचणी येत असतात. यामध्ये शासनाने ज्या अटी लावल्या आहेत या जाचक अटी रद्द करण्यात याव्यात, तसेच लाभार्थ्यांना कर्ज देण्यात यावे व लहुजी संघर्ष सेनेची मागणी अशी आहे की 2 शासकीय जामीन लागतात ते त्वरित रद्द करण्यात यावे. या मागण्यांबाबत या बैठकीत चर्चा करण्यात आली. तसेच लहुजी संघर्ष सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नवनियुक्त्या देखील करण्यात आल्या. आगामी काळात संघटनेची बांधणी अधिक मजबूत करण्यात यावी याच उद्देशाने या नियुक्त्या करण्यात आल्या. या बैठकीप्रसंगी लहुजी संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश बैलम, मार्गदर्शक गुरुदास भालेराव, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास जाधव, रवींद्र खैरनार युवा जिल्हाध्यक्ष, जिल्हा ग्रामीण अध्यक्ष अशोक पारधे, खानदेश प्रमुख नरेंद्र खैरनार, मातंग आघाडी सोशल मीडिया प्रमुख मनोज नवगिरे, रवींद्र थोरात, संदीप चव्हाण, मुकेश कांबळे, काशीनाथ काकडे, कैलास अवघडे, रामचंद्र साळुंके, अजय निक्षे, विनोद दीक्षित, रतन लोखंडे, अर्जुन बागुल, प्रकाश आहिरे, जनार्दन बोराडे, देवीदास जाधव, अमर इंगडे, मंगला जाधव, मनीषा कैलास जाधव, गायत्री जाधव, रेखा जाधव, दुर्गा गालफाडे, हेमंत कांबळे, प्राध्यापक गोपाल पाचवणे, अजय लोखंडे, संतोष गायकवाड, विनोद पगारे, करण सावडे, निखिल खरात, प्यारेलाल जाधव व समाज बांधवांची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हाध्यक्ष सुभाष पगारे व आभार युवा जिल्हाध्यक्ष रवींद्र खैरनार व कैलास जाधव यांनी मानले. या प्रसंगी जिल्हा ग्रामीण अध्यक्ष संदीप चव्हाण यांनीही या बैठकीसाठी परिश्रम घेतले.
लहुजी संघर्ष सेना राज्य महाराष्ट्र या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुरेशजी बैलम साहेब यांच्या आदेशानुसार अजिंठा रेस्ट हाऊसमध्ये मीटिंग बैठक संवादा घेण्यात आला. या संवादामध्ये साहेबांनी लहुजी संघर्ष सेनेचे पदनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र दिले व या बैठकीमध्ये जे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे, या महामंडळामध्ये जे कर्ज मिळते त्या कर्जामध्ये गरीब लोकांना व गरजू लोकांना या महामंडळाने शर्त आणि अटी लागू केलेल्या आहेत, त्या रद्द करण्यात यावा व लाभार्थ्यांना जेवढं संख्येने कर्ज देण्यात यावे ही लहुजी संघर्ष सेनेची मागणी आहे. आणि जे दोन शासकीय जामीन लागतात ते तुरंत रद्द करण्यात यावे असे संस्थापक अध्यक्ष सुरेशजी बैलम साहेबांनी आदेश दिलेला आहे व साहेबांनी नियुक्तीपत्र पदाधिकाऱ्यांना या मीटिंगमध्ये संवादमध्ये देण्यात आलेला आहे व या संवादामध्ये या बैठकीमध्ये आगामी काळामध्ये संघटना कशी जोरात आणि मजबूत करण्यात येईल व पदाधिकाऱ्यांना या सूचना माननीय सुरेशजी बैलम साहेबांनी दिले व मार्गदर्शक गुरुदास भालेराव यांनी दिले.
ठीक आहे. नाव सांगा आपलं.
मी कैलास संभाजी जाधव, जळगाव जिल्हा अध्यक्ष ग्रामीण.